न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
Maharashtra शासन कृषी विभाग तथा जिल्हा नियोजन यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री यांच्या वतीने इरिगेशन नाला खोलीकरण, रुंदीकरण आणि दुरुस्तीसाठी एकूण दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या कामाचे भूमिपूजन होऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आली आहे. याप्रसंगी रुई, सावळीविहीर, कोहकी परिसरातील अनेक शेतकरी बंधू, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने vikhe घराणे प्रयत्नशील असल्याने सदर कामाचे उद्घाटन प्रसंगी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला. सदर कामाचे उद्घाटन स्थानिक सरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अनेक ज्येष्ठ नागरिकांनी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांचे आभार मानले.
आज या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सन्माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील
ओके ओके. हैप्पी नया साल. हाँ, गुड़ी पड़वा का बहुत बहुत शुभकामनाएं.
जलसंपदा मंत्री, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील आणि सौ शालिनीताई vikhe पाटील यांच्या माध्यमातून हा आपला जो रुई कोकीचा चर जो आहे जुना पूर्वीचा, तर याला संपूर्ण सावळीविहीर असेल, रुई असेल, शिंगव्याचा काही भाग असेल, सड्याचा काही भाग असेल, या संपूर्ण परिसरासाठी या पाण्याचा शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. सुरुवातीच्या एक वीस वर्षापूर्वी या तळ्याचं खोलीकरण ज्याला म्हणतो आपण, ते खोलीकरण पूर्वी झालेलं होतं, परंतु बऱ्याच ठिकाणी हा उथळ झालेला होता. सन्माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांच्या माध्यमातून याचं खोलीकरण या ठिकाणी आज पाडव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण करत आहोत. हे जे खोलीकरण आज होणार आहे, या खोलीकरणाच्या माध्यमातून आजूबाजूला असणारे बरेचसे शेतकरी, या सर्व शेतकऱ्यांचा या पाण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
या शुभमुहूर्तावर राज्याचे आणि आपले सर्वांचे नेते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील साहेब, माजी खासदार सुजयदादा vikhe पाटील त्यांच्या प्रयत्नामधून या कोकीजवळील नाल्याचं खोलीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी सर्वांच्या सर्व उपस्थितांच्या उपस्थितांमध्ये या ठिकाणी होत आहे. ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आहेत, तालुका पातळीवरचे सर्व पदाधिकारी आहेत आणि जल हे जीवन आहे हा जो मंत्र आहे आणि पाणी अडवा पाणी जिरवा या अनुषंगाने नामदार साहेब या ठिकाणी मोठं काम या ठिकाणी करत आहेत आणि आताच भाऊराव पाटलांनी सांगितलेलं आहे की या कामासाठी जवळजवळ पावणे अकरा लाख रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आपले कृषी अधिकारी आहेत, त्यांची या ठिकाणी मदत या गावामध्ये होत असते. सर्व जे शासकीय पदाधिकारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, त्यांनी या गावामध्ये भरीव काम या ठिकाणी केलेलं आहे. मग ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असो, जिल्हा नियोजन डी पी डी सीच्या माध्यमातून असो, हे काम अतिशय चांगल्या रीतीने होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि असेच काम जे उर्वरित जो आमचा जो नाला आहे, नाला नंबर बत्तीस, फ्रॉम हेड टू टेल ज्याला आपण म्हणू, तर त्या ठिकाणी सुद्धा करण्यात येण्यासाठी नामदार साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि विशेषतः नामदार साहेबांचे, डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील साहेबांचे या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि थांबतो.
Maharashtra शासन आणि जिल्हा नियोजन विभाग यांच्या अंतर्गत Maharashtra राज्याचे जलसंपदा खात्याचे मंत्री, आपल्या सर्वांचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि vikhe पाटील परिवाराच्या माध्यमातून रुई आणि परिसर या परिसरामधला हा नाला याचं खोलीकरणाचं काम या ठिकाणी भूमिपूजनाच्या माध्यमातून संपन्न होत आहे. या निमित्ताने रुई गावचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे rahata तालुका दूध डेअरी नियोज निझर्नेशन दूध डेअरीचे अध्यक्ष सन्माननीय रावसाहेबजी देशमुख साहेब, त्याचप्रमाणे सर्व कडू पाटील परिवार, वाबळे पाटील परिवार, जे आपले कृषी अधिकारी साहेब, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हे भूमिपूजन संपन्न होत आहे. यातून हे जे पाणी आणि हे जे काम होणार आहे यातून पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या विहिरींना मार्च एप्रिलमध्ये पाणी कमी पडत असतं आणि मग या माध्यमातून जर आपण पावसाळ्यामध्ये जे अतिरिक्त पाणी असतं ओव्हरफ्लोचं, ते पाणी जर याच्यामध्ये भरलं तर या निमित्ताने नक्कीच या परिसराला मोठा दिलासा मिळतो. आणि या माध्यमातून पूर्वी गणेश कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा शा शासकीय नियमामधून रेल्वेचं काम चालू होतं त्यावेळच्या माध्यमातून असेल, या ठिकाणावरून नाल्यातून मुरुम काढून परिसरातले रस्ते आणि रेल्वेचाही विकास केला गेला होता. परंतु काळाच्या ओघात यो नाला आता जवळपास बराचसा बुजलेला आहे आणि मग याची गरज ओळखून रुई ग्रामपंचायतचे सरपंच श्री वाबळे पाटील, त्याचप्रमाणे उपसरपंच व सर्व त्यांचे सहकाऱ्यांनी आणि आमदार राधाकृष्ण vikhe पाटलांकडे पाठपुरावा करून या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं वातावरण आणि परिस्थिती या ठिकाणी भविष्यामध्ये तयार होणार आहे आणि म्हणून या नाल्याचं खोलीकरण अतिशय गरजेचं होतं. योग्य वेळी हे खोलीकरण आपल्याला आलं, त्याबद्दल आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि कृषी खातं आणि त्याचप्रमाणे जिल्हा नियोजन विभागाचे शतशः आभारी आहोत, त्यांना धन्यवाद देत आहोत.
यावेळी रुईचे सरपंच संदीप वाबळे, उपसरपंच अभय वाबळे, rahata तालुका दूध संघाचे अध्यक्ष रावसाहेब देशमुख, अखिल भारतीय सरपंच महासंघाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, rahata कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊराव शिरसाट, माजी सरपंच फकीरा शेठ लोढा, सामाजिक कार्यकर्ते सीताराम कडू, वाबळे सर, संभाजी बर्डे, मधुकरराव वाबळे, ॲडव्होकेट जाधव, दीपक गायकवाड, आकाश गायकवाड, दत्तू गायकवाड, कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, कृषी मंडळ अधिकारी तसेच नितीन शिंदे, बोगाडे सर यासह सावळीविहीर, रुही, कोहकी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.